स्वस्तिक टॉकीज येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुधाकर नाना जाधव यांनी विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत अभिवादन. याबाबत अधिकृत असे की गेल्या अनेक वर्षापासून सुधाकर नाना जाधव मित्र परिवाराच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडत असतो. नुकताच आज 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 11 वाजता धुळे शहरातील स्वस्तिक टॉकीज येथील मालक सुधाकर नाना जाधव यांच्या स्वमालकीच्या जागेवर आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमा पूजन अभिवादन कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस भीम अनुयायी, भीम संघटना, विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस सुधाकर नाना जाधव, विजय पाचापूरकर, शशी अण्णा वाघ, ॲडव्होकेट निडे, तेजसप्पा गोटे, दिलीपप्पा साळवे, वाल्मिक अण्णा दामोदर, रमेश अण्णा श्रीखंडे, सारांश भावसार, दीपक जाधव, राजूबाबा सिरसाट, भिवसन आहिरे, राजेंद्र खैरनार, सुधीर जाधव, कल्याण पैलवान गरुड आदी सर्वच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, भीम अनुयायी या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर बाबा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा
आंबेडकरांचा.